मोहन पाटील. मी वेलाचं चित्र काढलेलं आहे.
कशाचं?
वेल.
वेल, वेल, ओके.
बेलपत्र हे चित्र काढण्याच्या मागचं की माझी शंकरावर खूप श्रद्धा आहे आणि मला ते खूप सकारात्मक गोष्टी मला त्यापासून मिळालेल्या आहेत. आणि तर संदेश हा द्यायचा आहे की आपल्याला आवडत्या गोष्टीवर जर आपण विश्वास ठेवला की नाही, ही गोष्ट होतीये, करतायत, मी करू शकते, तर ती गोष्ट होती.
स्मिता संतोष पनाटे, मी विश्रांतवाडीमधून आले. मी कमळाचं चित्र काढले, कारण कमळ हे चिखलामध्ये होतं, पण स्वतःच्या अंगाला चिखल लावून घेत नाही. दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये एवढी ताकद असते की तो भुंगा जरी आत गेला तरी त्याला तो बाहेर काढू शकत नाही, एवढे पातळ पापुद्रा असून सुद्धा. तसं माणसाला आकर्षण करण्याची शक्ती आपल्याला पाहिजे. किंवा कोणी किती चिखल फेकला तर तो आपल्या अंगाला लावून नाही घ्यायचा, त्याच्यातून उभं राहायचं असतं.
माझं नाव रागिनी बालासाहेब साळव. मी वाघोलीतून आली आहे. ते मी मुलांचं चित्र काढलं आहे. माझ्या आयुष्यामध्ये माझी मुलं खूप महत्त्वाची आहेत आणि तसेच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये मुलं महत्त्वाचे असतातच. त्यामुळे आपण जे काही करणार आहोत ते मुलांसाठी करणार आहोत, हा आम्हाला संदेश द्यायचा आहे.
नमस्कार, मी डॉक्टर स्वप्निका जयदीप देशमुख. मी सनसवाडीवरून आले आणि मी बटरफ्लायचं चित्र काढलं आहे. बटरफ्लाय मला पहिल्यापासून खूप आवडतं. म्हणजे आमच्या हॉलमध्ये पण मी खूप साऱ्या कलरचे बटरफ्लाय लावलेत. ह्यातून मला हे सांगायचं आहे की शरद तांदळे सरांचं the entrepreneur हे पुस्तक आहे आणि त्याच्यामध्ये ते त्यांच्या वडिलांनी त्यांच्या लाईफमधलं शिक्षणाचं महत्त्व किंवा एक शिकत राहण्याचं महत्त्व त्यांनी सांगितलं आहे की जेव्हा शरद सरांनी भोसरीमध्ये त्यांचा बिझनेस चालू केला होता, तेव्हा त्यामध्ये म्हणजे चालू करायच्या आधीची स्टेज आहे ती की शरद सर त्यांच्या आयुष्यातच एवढे सिरियस नव्हते, म्हणजे म्हणजे जेव्हा ते पुण्यामध्ये शिकायला होते तेव्हा. परंतु जेव्हा वडील पुण्यामध्ये आले आणि वडिलांनी त्यांना शिकवलं की शरद, तुला तुझ्या आयुष्यामध्ये फुलपाखरासारखं बनायचं आहे. फुलपाखरू हे स्वतःचा मार्ग स्वतः शोधून काढतं, म्हणजे ते आळी असते आणि आळी फोडून ते बाहेर निघतं. तुला दुसरे लोक चल शरद बिझनेस करायचा असं नाही म्हणणार आहे, तर तुला स्वतःचा मार्ग स्वतः शोधायचा आहे. आणि ते शब्द त्यांच्या मनामध्ये खूप असे भिनले आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यापासून मोटिवेशन घेतलं. आणि ते पुस्तक जेव्हा मी माझ्या लाईफमध्ये वाचलं मागच्या वर्षी, तेव्हा मी त्यातनं खूप इन्स्पिरेशन घेतलं की आपल्याला लाईफमध्ये फुलपाखरू बनायचं आहे, की स्वप्निका तुला कोण येणार नाही आहे, चल तू असं कर तसं कर, की हे करायचं आहे ते करायचं आहे, तुला तुझा मार्ग स्वतः शोधायचा आहे. आणि हे सद्गुरू वामनराव पैंचं एक वाक्य आहे, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तर माझ्या आयुष्याचा शिल्पकार मी आहे. मला माझी विक्टरी स्वतः क्रिएट करायची आहे, म्हणून मला फुलपाखरू आवडतं आणि आज मी फुलपाखरू काढली.
नमस्ते, मी श्वेता सदानंद देशमाने लोणावरून आलेली आहे आणि मी निसर्गाचं चित्र काढलं. मला लहानपणापासूनच निसर्ग खूप आवडतो आणि म्हणजे सूर्याचं काम कसं चमकायचं तसं मला पण असं वाटतं की मी पण माझ्या क्षेत्रामध्ये नाव व्यवस्थित कमवावं आणि दुसऱ्यांना पण संदेश माझ्याकडून मिळावा परत आणि झाड वगैरे म्हणजे सगळा संदेश आपला निसर्ग सगळ्यांनाच आवडतो आणि निसर्गासारखंच आपण काही ना काही शिकत राहावं. नदीसारखं वाहणं किंवा म्हणजे दुसऱ्यांना स्वच्छ सुंदर संदेश द्यावा आपण काहीतरी माहिती आपल्यामुळे त्याचं जीवन सफल होईल, तो आपल्याला धन्यवाद देईल, असं काहीतरी आपण जीवनामध्ये करायचं आणि thank you.
Swami Samarth. आधी मी माफी मागते, म्हणजे जरा चुकलंय माझं जरा हे, पण मला हाच संदेश. मी संचिता जगदीश येरुणकर, मी इथेच राहते वाघोलीमध्ये. मी VR कंपनीची, VR मोर कंपनीची हॅपी कस्टमर आणि हॅपी डिस्ट्रीब्युटर आहे. मी आज स्वामींचं चित्र काढले. स्वामी म्हणजे मी लहानपणापासून स्वामींची भक्ती करते. मला ह्यातून त्यांचा हा संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचायचा की त्यांनी हेच शिकवलं की आपण जी जेवढी प्रचिती करतो तशी स्वामींची मी जशी प्रचिती करते तशी VR मोरची पण प्रचिती करणार. याच्यापुढे मी हा वसावा उचलला.
नमस्कार, मी जयश्री साठे, शिरोळवरून आले आहे. मी हे घराचं चित्र काढले आहे. घर म्हणजे आणि इथं फॅमिली काढली आहे. ही फॅमिली म्हणजे मी या घरामध्ये माझी फॅमिली जर सुखी ठेवली, त्यांना जर त्यांच्याप्रमाणे जर त्यांना व्यवस्थित वागणूक दिली, सगळे म्हणजे गोष्टी त्यांनी पुरवल्या तर ते हॅपी असणार आहे. तसं हे जे हे कुटुंब जे आहे तसंच मला VR मोरचं कुटुंब मला एक तयार करायचं आहे आणि त्यांना पण हॅपी ठेवायचं आहे. हा माझा संदेश आहे.
मी रवी, मी पुण्यातून शनिवार पेठेमधून आले. मी नुकतंच जॉईन झाले, पण मला काय सुचलंच नाही. मी मुलांना जसं झाड, पक्षी हे काढायला शिकवत होते तेच डोक्यात आलं आणि तेच काढलं. माझं असं मी अजून काहीच केलं नाही. त्यामुळे माझं नाही, मी माझ्या मुलांचंच काढलेलं एक प्रकारे की कारण सारखे संदेश मी शाळेमध्ये जायची, झाडे लावा, झाडे जगवा हेच करत होते. त्यामुळे मी तेच दिले.
नमस्कार, मी सौ संपदा कस्टमर आहे आणि मी खोपोलीवरून आलेली आहे. मी हे झाडाचं चित्रच काढलेलं आहे आणि नदी म्हणून दाखवली तिथे. पण मला असं म्हणजे मला की पहिलं आम्हाला पण तेच शिकवलं की झाडं लावा, झाडे जगवा, हेच शिकवलं. जसं झाडाने आपल्याला सगळं हे निसर्गाने आपल्याला चांगलं काय म्हणतात हे दिलं आहे, त्याच्याने आपण पण VR मोडमध्ये जाऊन आपण पण त्याच्यासारखा सगळा परिसर आपण एकत्र करू आणि सगळ्यांना आपण मदत करू, सहाय्य करू. हे एवढंच.
मेघा रामेश्वर घायतडक. मी गुलाबाचं चित्र काढलेलं आहे. गुलाबाच्या झाडाला जसे काटे असतात पण ते आपली सुंदरता सोडत नाही, तसं आपण आता हे VR मोर कंपनीमध्ये जे काही काम करणार आहे त्यात आपल्याला अडचण भरपूर येणार आहे, तरी पण आपण आपलं काम करत राहिलं पाहिजे.
नमस्कार, मी माधुरी बापू शिंदे, माणेगाववरून आलेली मी नदी आणि झाडाचं चित्र काढलेलं आहे. तर आज आत्ताच्या काळामध्ये तर चांगलं चाललेलं आहे, पण इथून पुढं तर आपल्या मुलांच्या जीवनामध्ये पाणी आणि झाड याला खूप खूप महत्त्व आहे. तर मला हे सांगायचं की आपण जास्तीत जास्त झाडे लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि पाणी वाचवण्याचाही खूप प्रयत्न केला पाहिजे.
हॅलो फ्रेंड्स, माझं नाव रोहिणी पांडुरंग पवार. मी गुलाबाच्या झाडाचं चित्र काढलेलं आहे. मला पर्यावरणाची फार आवड आहे आणि काळाची गरज म्हणून पर्यावरण वाचवलं तर माणसाचं जीवन अर्थात चांगलं होणार आहे. तर हा संदेश मला सगळ्यांना द्यायचा आहे.
नमस्ते, मी ज्योती भाऊसाहेब बोकर, शिरूरवरून आलेली आहे. मी एक झाडाचं चित्र काढलेलं आहे. तर झाडामुळे सावली भेटते, ऑक्सिजन भेटतो.
ठीक आहे, चलो.
हां.
हॅलो, नमस्कार. मी मीरा हनुमंत पांडे, वडोली कुपरहून आली आहे. मला चित्र जमत नाही, बट मी सदाफुलीचं चित्र काढलं आहे. जीवन जगत असताना भरपूर धावपळ, ते सगळे स्ट्रेसमध्ये असतात. So moral of the story, फक्त सगळ्यांनी प्रत्येक काम करत असताना आनंद आणि सदाफुलीसारखं नेहमी हसत राहा आणि मेन जे सॅटिस्फॅक्शन आपल्या लाईफमध्ये असतं तर प्रत्येक गोष्ट छान होते.